ते प्रत्यक्ष खोदून पहा, मग कळेल काय ते. नुसतंच TV, भाषण, चर्चा वगैरे म्हणजे तुम्ही सत्य कळणार नाही. प्रत्यक्ष जाऊन शोधणं की खरोखरच आहे काय, कशा करता म्हणे, की खरोखर तर घडलं आहे का. त्यात पुन्हा एकच रामायण आहे का? आमचे मित्र रामानुजन यांनी 200 रामायणाचे पुस्तक लिहिलं आहे, ते बंद पाडलं. कशामुळे? त्यांच्या का अगदी जो चंगीज खान होता, रामायण त्याचं अत्यंत आवडतं होतं, तर ते मी ब्रिटिश म्युझियममध्ये एकदा पाहिलं, त्याच्यातला राम वेगळाच आहे. नंतर इकडे कंबोडियातला राम वेगळाच आहे. नंतर जैन रामायणातला राम तुम्ही पहा, वेगळा आहे. काही ठिकाणी राम सीता बहिणी बहिणी आहेत, काही सीता ही रावणाची मुलगी आहे. असं सगळं राम म्हणजे 60,000 वर्षापूर्वी धनुष्यबाणाचं युद्ध असतानाचा तो नायक, आणि त्याचं जे काही अनेक युगांमधून बदलत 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 वाल्मिकीच्या काळात आत्ता आपल्याला माहीत आहे तसंच म्हणजे वाल्मिकींनी शुंग घराण्याचा तो काय म्हणजे कोर्ट पोएट होता, दरबारी कवी होता. शुंगांना आवडेल असं त्यांनी रामायण लिहिलं. आणि शुंगांनी तुम्हाला बौद्ध धर्माचा नाश केला. बौद्ध आणि जैन धर्म आपल्या देशातले सगळ्यात जुने, सगळ्यात सोशील, अहिंसक असे धर्म, तर त्यांचा नाश करणारे हे शुंग आणि आपल्याकडे शालिवाहन यांनी ते नाश केला आणि ब्राह्मण धर्म स्थापित केला. आता अशी परिस्थिती होते की खरं कोणते राम घेतले? वाल्मिकीचा राम खरा कसा म्हणून मिळाला? वाल्मिकीच्या आधी मी स्वतः आसाममध्ये एक रामायण केलं कर्मी लोकांचं, काय 15,000 लोक राहिले होते. त्यांच्यातला राम, त्यातली सीता मुख्य आहे, ती रामाला आज्ञा करत असते, शिव्या देत असते रामाला, मी तुला अक्कल नाही वगैरे असं. आता ते मराठीत आलं पाहिजे किंवा सगळ्याच भाषांमध्ये ते प्रोजेक्ट यांनी मिळवला. थोडक्यात म्हणजे तेही कर्मी लोकांचं रामायण का नाही खरं, आणि कंबणाचं रामायण तामिळनाडू ते का नाही खरं, हे सगळेच रामायण जी काही ती माहीत पाहिजे. नुसतंच एक रामायण नाही आहे. आणि 200 रामायण का नाही वाचू देत लोकांना, का नाही मिळत? पोलिसांचं प्रोटेक्शन असल्यामुळे मी जास्त बोलत नाही आणि इथे थांबतो. आता मला खूप सांगायचं होतं, आता मी इथे थांबतो आणि आपले सगळ्यांचे आभार मानतो. नमस्कार.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.